भगवंताला प्रणाम करतो.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी व कळमना शाखेतील सर्व सेवकाच्या वतीने ही आजची charcha baithak चालू आहे. श्रीमानजी ठाकरेजी यांच्या इथं चालू आहे. तिथे सृष्टीचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी वाराणसी आई सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, तिलाही माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. तसेच सुधाकरजी वाडीबासमे हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच हेमराजजी वैद्य हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच गौरखिळे भाऊ या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. आजच्या बैठकीला लाभलेले सेवक सेवकी मुलं बाळं सगळ्यांना माझा नमस्कार. या मार्गात जो बी येतो तो दुःखीच येतो, कोणीही सुखी येत नाही. न खरोखर दुःख आले म्हणूनच आपण या मार्गात आलो, नाही तर आलो नसतो, हे एवढं निश्चित आहे. या दुःखाच्या पायी मार्ग आहे. खरंच बाबाला दुःख आले म्हणून या मार्गाची उत्पत्ती झाली म्हणायला हरकत नाही. नाही तर आपण कोण कुठे असतो कोण कुठे असतो याच्या पताही लागला नसता आणि एकमेकाला ओळखलंही नसतं. म्हणून या मार्गाचे हे जे आहे का बाबा रे बा, हा मार्ग बाबांना आपल्याला काही कुणाला काही दिलं नाही, फक्त शब्द दिला आणि शब्दावर मार्ग आहे. मग हा शब्द आपण काढायचा कसा? तोंडात आलं म्हणून काही बोलायचं काही करायचं असं करू नका. शब्दावर भान ठेवा, खरोखर शब्दावर परमेश्वर आहे. आणि जसे शब्द काढले तसं घडते. हे सर्व सेवक सांगतात, मी सांगतो असं नाही, सगळ्या सेवकांना याचा अनुभव आहे. म्हणून शब्द सांभाळून काढा. शब्द हा परमेश्वर आहे, शब्द हा सैतान आहे. मग तुम्हाला कसे काढायचे हे तुम्हाला ठाऊक. म्हणून बाबानं शिकवलेल्या शिकवणीप्रमाणे त्याला तर आपल्या पाय केसालाही धक्का लागत नाही, हे बाबाचे म्हणणे. पण आम्ही खरोखर बाबाच्या तत्व शब्द नियमानं चालतो का हे स्वतःच्या स्वतःला पाहायचं आहे. दुसऱ्याकडे पाहण्यात अर्थ नाही. तो का करते, आपण त्याच्यासाठी मार्गात नाही आलो, आपण स्वतःसाठी मार्गात आलो. आपल्याला दुःख होते म्हणून आपण मार्गात आलो. म्हणून आपलं दुःख आपल्याला स्वतःला दूर करायचे. आणि खरोखर आपण चालतो का नाही चालत, दिवसभरात आपण का केलं हे स्वतःच्या स्वतःला आठवते.
म्हणून स्वतःच्या स्वतःच्या आत्माला विचारा, कोणी कोणाला पाहू शकत नाही, पण स्वतःची आत्मा स्वतःला पाहू शकते. तर खरोखर स्वतःला विचारा का खरंच मी बाबाच्या तत्व शब्द नियमानं चालतो की नाही चालत, न कुठे चूक होत आहे या चुकाची स्वतः भगवंताला क्षमा मागा. भगवंत दयाळू आहे, क्षमाही करतो. म्हणून या मार्गात सांगितलं, खरंच तुमचं मन ठाम पाहिजे तर भगवंत तुमच्या पाठीशी उभा राहतो. नाही तर आम्ही फार रडू रडू margdarshan करतो, भगवंत तिथं उपस्थित राहत नाही, काही त्या margdarshan करण्यालाही अर्थ नाही. म्हणून margdarshan करताना डोळ्याला आसू का यायलाच नाही पाहिजे. मग आमच्या डोळ्याला का आसू येते, आम्ही ते पुराणे का आठवतो? आम्ही मार्गात आहोत ना, बाबाच्या मार्गात आहोत, आपल्याला काहीच होत नाही. आता या 2-4 दिवसातली गोष्ट आहे, पोरं एका जणानं तुला फाशी लावली, त्याच्या घरमालकानं फाशी लावली, तो या सेवक भिवून राहा. म्हणलं तू मार्गात नाही, निघून जा मार्गात. म्हणते काहून काकाजी? अरे त्यांना फाशी तू मुद्द्यावर जाऊन झोपून जा म्हणलं, मसनघाटात जाऊन झोपून जा, तुला काहीच होत नाही, नाही तर मार्ग सोडून दे, काय अर्थ नाही म्हणून तू मार्गात. जेव्हा त्यानं आता मन कठोर केलं ना, आता तो गेला घरी. म्हणून आपण जेवढं कठोर राहून तेवढंच चांगलं. माझे स्वतःचे अनुभव आहे. मंगळवारच्या एक कॅलेंडर मालकांनी तयार केलं, 2 केले, एक भाषाला दिला, एक इथं ठेवलं. आता तो माझ्याकडे दिलाच नाही. ना एवढे बिफरले का मी तुझ्याकडे दिला, मी खोटं बोलतो का, नमकं करतो का, ढमकं करतो. मी भगवंताला एवढेच म्हटलं, भगवंत मला याच्या निर्णय दिला, ह्या कॅलेंडर मावशी दिलाच नाही, मावशी राहणार कुठून आहे? नाही तुला तिजोरीमध्ये ठेवा दिला, तिजोरीमध्ये तो कागद या लायक बी नाही आहे, एवढी मोठी फोटो आहे ते तिजोरीमध्ये या लायक बी नाही आहे. दाखवले या तिजोरी कुठे ठेवू म्हटलं एवढ्या ह्याच्यात. त्यावेळेस बुरटेजी बी होते, एवढे गरम झाले तर बुरटेजीमध्ये किती गरम झाले जी म्हणलं होऊ दे, तो भगवान आहे. मी अखेर संतापलो आणि का म्हटलं नसन ठेवायचं तर मला सोडून दे, पण भगवान आहे, भगवंताला जे घडवायचे आहे तो भगवंत घडवतो. अखेर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी या पोरांना तो कॅलेंडर काढून त्याला दिला. पण बोलतो विचारलं ना तुमच्याकडे दिला का मी का त्याच्या मी खोटं बोलतो का म्हणून. पण भगवंत आहे तो भगवंत सत्तेला कधीही साथ आहे तुमच्या, आणि तुमचे जर खोटं आहे तर भगवंत तुमच्या पाठीशी नाही आहे, तो कधीही बाजूला हटून जाईल. म्हणून सत्तेनं वागा, तो भगवंत कधीही तुम्हाला केसालाही धक्का लागू देत नाही.
आता बोलते आता एकदम एवढा नरम, त्या दिवशी गुरुडे भाऊजींना किती गरम झाले जी म्हणजे म्हटलं होऊ दे, ठेवायच्या ठेवण्यात नाही ठेवून आपण घेतलाच नाही ना केलंच नाही तर आपल्याला कोणती भीती आहे म्हटलं. म्हणून सेवकांना माझी हे विनंती आहे का खरोखर सत्तेनं चालण्याचा प्रयत्न करा. तुम्ही चालू नाही शकत, मी बी नाही चालू शकत. सत्य फार मोठं कडू आहे, सत्य बोललं तर तिखट लागतं. म्हणून सत्य फार कडू आहे, त्या कडूला घेण्याच्या घ्या पण त्याला पचवण्याची क्षमता ठेवा. म्हणून सेवक बांधवांना माझी आग्रहाची विनंती आहे, जो सत्य मर्यादा प्रेमानं चालते त्याच्या पायालाही धक्का लागू देणार नाही. बाबाचे शब्द आहे ना, आपण तत्व शब्द नियमानं चाला. समोर अजून एक का हे आहे, राखी आहे. म्हणून सेविका बहिणींना माझी आग्रहाची विनंती आहे, कारण की माझ्या भाऊ कसाही असो मी त्याला राखी बांधून त्याच्या घरी जाऊन जेवतो. असं करू नका. राखी आहे, राखीच्या निमित्तानं तुम्ही ज्या माई जाले म्हणा नाही राखी बांधा, पण जर पीत खात असेल तर त्याच्या घरी काहीच घेऊ नका. त्यांना इंटिमेशन द्या तर तू पिशीन नाही खाशीन नाही पिशीन नाही तर मी तुझ्या घरी येतो. अरे त्या यांना तरी त्यांची सुटली तर त्यांच्या तरी चांगलं होऊन जाईन, भलं होऊन जाईन. का माझी बहीण माझ्या घरी येत नाही, त्याला काही वाईट वाटावं तर तो कदाचित सोडून देईन तर चांगली गोष्ट आहे, नाही सोडून तर त्या दिवशीच नाही पिईन कमीत कमी. म्हणून सेवक बहिणींना माझी आग्रहाची विनंती आहे का तुम्ही आपल्या भावांना हे करा, नाही तुम्हाला राखी बांधा चुपचाप ना, आपल्या घराला माझी राखी बांधायला मनाई नाही आहे. कारण की त्याच्यापासून आपल्या घरी दुःख घेऊन येण्यात काही अर्थ नाही. तिथं तो थोडंसं खाण नाही असं केवढ्याच्या खाणार आणि घरी येऊन दवाखान्यात भरान पैसे तर काही अर्थ नाही त्याच्या. म्हणून असं करू नका. म्हणून सेवक बांधवांनी सेवक बहिणींनी आपल्या भावांना सांगा का खरंच तुम्ही असं करू नका. चांगली गोष्ट आहे, त्याच्यापासून जर तिथेही जर सुधरत असेल कोण तर चांगली गोष्ट आहे. आणि ह्या मार्ग जसा का 4 तत्व 3 शब्द 5 नियमावर आहे. समोर षष्ठी आहे. षष्ठी जेवण हरेकांना घडवायचे, जे पक्के आहे त्या सेवकांना घडवायचे आहे. कारण की वर्षातून एक वेळा येते, बाकी सगळे हवन दूर करा पण षष्ठीचे हवन सोडू नका. जमे तो जसं जमते तशा परी करा. असं काही नाही का खूप मोठं केलं पाहिजे ना सगळ्या लोकांना भलावणे, असं काही नाही. म्हणून हे षष्ठीचे हवन आपल्यासाठी एक दिवाळीपेक्षा मोठा सण आहे.
म्हणून सेवक बांधवांनी आपल्या घराची साफसफाई करून आपले षष्ठीचे हवन घडवावं अशी मी सर्व सेवकांना विनंती करतो. मी बी षष्ठीला हवन घडवणार आहे ना.
हो,
श्रावण वद्य षष्ठी 24 तारीख आहे.
टाकू का? हॅलो.
24 तारखेला षष्ठीचं हवन आहे.
हो हां,
ज्यांनाही घडवायचे त्यांनी घडवावं अशी माझी विनंती आहे.
हो का?
आणि एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. बोलण्या चालण्यात काही चूकभूल झाली असेल मला भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील.
बैठक टाकत नाही का? टाकत
तसेच माझे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील.
एका फोन
तसेच वाराणसी आईसुद्धा मला क्षमा करेल. आज या बैठकीला लाभलेले अध्यक्ष, सेवक, सेवकीन, मुलंबाळ हे सुद्धा मला क्षमा करतील. नमस्कार.
बोर्डे का फोन?
दिले.
हा.